सोलापूर शहरातील एस टी स्टँड परिसरातून तीन वर्षाची चिमुरडी अचानक बेपत्ता झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. घटनेनंतर अवघ्या चार तासात फौजदार चावडी पोलिसांनी तिला सुखरूप परत आणत अत्यंत तत्परतेचे उदाहरण घडवले. ही धक्कादायक घटना घडली सोलापूर एस टी स्टँडवर, जेथे ज्ञानेश्वर शिंदे हे त्यांच्या पत्नी व तीन वर्षीय मुलीसह बस थांब्यावर उभे होते. अचानक त्यांच्या पत्नीने लक्ष दिले की चिमुरडी गायब झाली आहे. खळबळ उडालेल्या या घटनेची माहिती तातडीने फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई पंकज घाडगे यांना देण्यात आले. पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरवली गेली. सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्याने व मोबाईल लोकेशनच्या आधारे संबंधित महिलेने चिमुरडीला फसवून पुण्याकडे जाणाऱ्या खासगी वाहनातून नेल्याचे निष्पन्न झाले. तात्काळ मोहोळ जवळच्या हायवेमध्ये ती महिला मुलीसह आढळून आली. पोलिसांनी त्या महिलेची कसून चौकशी केली असता तिने मुलीचे अपहरण केल्याची कबुली दिली. या कारवाईत सोलापूर, पुणे व मोहोळ पोलिसांचे सहकार्य लाभले. या कारवाईमध्ये सहकार्य करणाऱ्या पोलिसांमध्ये श्री बाबर व दारू यांचे विशेष योगदान राहिले. पोलीस आयुक्त श्री म रा राजकुमार यांनी फौजदार चावडी पोलिसांच्या वेगवान कारवाईचे कौतुक केले आहे. फक्त चार तासात अपहरणकर्त्या महिलेच्या मुसक्या आवळून मुलीला सुखरूप परत आणणे हे पोलीस खात्याच्या दक्षतेचे उत्तम उदाहरण ठरते.
आज रोजी अ, फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीतील बस एस टी स्टँड या ठिकाणी अ, लक्ष्मण शिंदे हे त्यांची पत्नी व तीन वर्षाची मुलगी यांच्यासह बार्शी येथे जाण्यासाठी आले असता अ, त्या ठिकाणी अ, तिकीट काढत असताना विनावाहक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी करण्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला. ती पत्नी पैसे देण्यासाठी अ, मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी अ, अ, दिसून आली नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शोध घेतला. शोध घेतला परंतु मुलगी मिळून न आल्यानं त्या ठिकाणी जे एस टी स्टँडला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल घाडगे आहेत त्यांना ती माहिती दिली आणि त्या ठिकाणी एस स्टँडचे फुटेज पाहिले असता त्या फुटेजमध्ये एक अ, महिला सदर मुलीला घेऊन जात असल्याचे व एक लाल अ, रंगाच्या ओढणीने तिला झाकून घेऊन जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः P I Darade, A P I Khandagale, A P I Dhaygude आणि टीम असे एस टी स्टँड या ठिकाणी जाऊन अ, प्रथम फुटेजची पाहणी केली. सदर महिला ही अ, आधी एस टी स्टँडच्या बाहेर गेल्याचं दाखवते आणि नंतर पुन्हा आत येऊन एक एस टी पकडून ती अ, अ, मोहोळच्या दिशेने जात असल्याचं निदर्शनास आलं. तात्काळ आमची टीम जी आहे त्यामध्ये अ, पोलीस शिपाई अजय अ, चव्हाण आहे, अ, माने, त्याच्यानंतर सोनवलकर, त्याच्यानंतर खरटमल आणि अ, अशी टीम आम्ही रवाना केली त्याच्या आईवडिलांना घेऊन. फुटेज पाहत असताना मोहोळ या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस फुटेज पाहिलं त्यावेळेस ती तिथं उतरल्याचं व तिथं देखील पोलिसांची दिशाभूल करण्याच्या अनुषंगाने तिने आत बाहेर अशा पद्धतीने अ, बनाव केला. त्यानंतर पुन्हा काही माहिती मिळाली की वैरागच्या दिशेने गेली, काही माहिती मिळाली सातारा एस टीत बसली. त्या त्या पद्धतीने आमच्या टीमनी पंढरपूरपर्यंत माग काढला. परंतु त्याच दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत बाबर आणि दराडे, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं फुटेज काढल्यामुळं आमच्या स्टाफला ती माहिती दिली की ती महिला त्या ठिकाणाहूनच पुणा रोडच्या दिशेने चालत गेली दिसली. तात्काळ आमची टीम परत त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी ती महिला ही कुठल्या तरी वडाप वाहनाने पुण्याच्या दिशेने गेल्याचं निदर्शनास आलं. आमची टीम तशीच फुटेज चेक करत करत मोडणीमपर्यंत आल्यानंतर मोडनिंब या ठिकाणी चौकशी करत असताना आमच्या टीमच्या असं निदर्शनास आलं की त्या मुलीला एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगच्या आयसोलेटेड ठिकाणी त्या मुलीला तिने सोडलेलं आहे. त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी देखील फुटेज पाहून त्या महिलेचं वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतो आहे. त्या महिलेच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला आहे किडनॅपिंगचा आणि त्या महिलेच्या वर्णनावरून तिला अटक आणि पुढची प्रोसेस आता चालू आहे. सदरची मुलगी ही सुखरूप आम्हाला मिळालेली आहे. तिला त्याच ठिकाणी आईवडील देखील त्यांच्याबरोबर होते, आईवडिलांच्या ताब्यात दिलेली आहे आणि आता पोलीस स्टेशनला येऊन पुढील कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे.
सदर सदर ज्या ज्या मुलीचं अपहरण झालेलं तिचं नाव आणि काय, कुठले रहिवासी, काय?
लहान मुलीला किती वाजता अपहरण झालं तिचं आणि त्यानंतर तिला किती वाजता ताब्यात घेतलं?
सदरचे हे मंडळी रानमसले या गावचे आहेत, पण कामानिमित्त सोलापूर शहरामध्ये राहत होते आणि रानमसले बार्शी म्हणून त्यांचं माहेर आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी एस टी स्टँडवर आले होते. सदरची मुलीला किडनॅप केले साधारण साडे अकराच्या आसपास घेऊन गेले होते आणि मुलगी आम्हाला बरोबर मिळाली साडेतीन वाजता. म्हणजे आमच्या टीमने कुठलीही वेळ न दवडता एकदम फास्ट कारवाई केल्यामुळं आणि सी सी टी व्ही फुटेजचा पुरेपूर उपयोग केल्यामुळं मुलगी मिळून आली, सुखरूप मिळून आली आपल्याला.